ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, पवार बंधूंनी आणि काकांनी पण एकत्र यावं. कारण फुटलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र यावं, गद्दारी केलेल्या नेत्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी दल बदलले त्यांनी एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी विचार बदलले त्यांनी सुद्धा एकत्र यावं. भूमिपुत्र हा कुणामुळे उपेक्षित आहे? शेतकऱ्यांसाठी एकत्र या, कष्टकऱ्यांसाठी एकत्र या, अहो कष्टकरी कामगारांसाठी एकत्र या, इथल्या तरुणांसाठी एकत्र या, इथल्या माता भगिनींच्या संरक्षणासाठी एकत्र या, महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र या. काय हरकत आहे? सतरंजा टाकणाऱ्यांनी पण एकत्र आलं पाहिजे आणि झेंडे लावणाऱ्याने आणि भोंगा फिरवणाऱ्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. किती दिवस तुम्ही दुसऱ्याचंच भलं करणार? स्वतःच्या स्वार्थासाठी का असेना, महाराष्ट्राच्या हितासाठी का असेना, पण एकत्र आलं. ठाकरे बंधू एकत्र येणार. उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे हे एकमेकांना टाळी देण्याचा प्रयत्न करतायत. राज ठाकरेंची महेश मांजरेकर साहेबांनी मुलाखत घेतली आणि महाराष्ट्रात सगळीकडे चर्चा सुरू झाली की दोन ठाकरे बंधू एकत्र येणार. हरकत नाही, ठाकरे एकत्र आले काय किंवा अजून जे विभक्त झालेले कुटुंब आहेत ते जरी एकत्र आले तरी हे लोक कशासाठी एकत्र येणार आहेत? हे स्वार्थासाठी एकत्र येणार आहेत की महाराष्ट्रासाठी एकत्र येणार आहेत? लोकांच्या भावना या लोकांशी जोडलेल्या आहेत. कारण कुठलाही कार्यकर्ता असू द्या, कुठल्याही पक्षाचा, विचाराचा, संघटनेचा, तो आपल्या नेत्यांवर प्रेम करत असतो. त्याच्यामुळं दोन विभागलेल्या गोष्टी जर एकत्र येणार असतील तर कुणाला त्या ठिकाणी नकोय, प्रत्येकाला आनंदच वाटेल. पण मला त्याच्या पुढे जाऊन चर्चा करायची आहे. मला नुसतं दोन भावांवर थांबायचं नाही. दोन भाऊच या महाराष्ट्राचे आहेत आणि बाकी सगळे उपरे आहेत असं आहे का? माझं म्हणणं याच्यापेक्षा वेगळं आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहावा. आणि महाराष्ट्रात कुणी एकत्र आलं पाहिजे, महाराष्ट्रात कुणी एकत्र यावं, यासाठी मी माझ्या शब्दातून, माझ्या काव्यातून मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. जमलंच तर यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फॉलो करा, सबस्क्राईब करा. संतोष शिंदे ऑफिशियल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात आतापर्यंत घरफोड्या पाहिल्या, पक्षफोड्या पाहिल्या, आमदार फोड्या पाहिल्या, एवढंच काय, कार्यकर्ता आणि पदाधिकारी फोड्या सुद्धा पाहिल्या.
बापापासून लेकाला विभक्त केलं, बायकोपासून नवऱ्याला विभक्त केलं, कुटुंबापासून कुटुंब प्रमुखाला विभक्त केलं, भावापासून सुद्धा भावाला विभक्त केलं, अहो तालुक्यापासून नेत्याला विभक्त केलं, जिल्ह्यापासून सुद्धा नेत्याला विभक्त केलं. एवढंच काय, लोकांची घरं फोडण्यामध्ये आणि लोकांच्या घरावर ताब्या मारण्यामध्ये जे काही राजकारण झालंय ते फार वेगळं झालंय. म्हणून मला असं म्हणायचंय, जे माझ्या काव्यातून मला मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे तो आपण साध्या भाषेत समजून घ्यावा. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, पवार बंधूंनी आणि काकांनी पण एकत्र यावं, कारण फुटलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र यावं, गद्दारी केलेल्या नेत्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी दल बदलले त्यांनी एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी विचार बदलले त्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी नेते बदलले त्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी गावातले कार्यकर्ते फोडले त्यांनी पण एकत्र यावं, ज्यांनी तालुका नेता फोडला त्यांनी पण एकत्र यावं, ज्यांनी जिल्ह्यातले नेते फोडले, आमदार फोडले, खासदार फोडले त्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला त्यांनी सुद्धा एकत्र यावं. महाराष्ट्राच्या हितासाठी प्रत्येकाने एकत्र यावं, पण विनाकारण स्वार्थासाठी चिडचिड करू नये आणि दुसऱ्याचा पक्ष फोडण्याचं, घर फोडण्याचं, माणसं फोडण्याचं, विचार फोडण्याचा प्रयत्न करू नये. मित्रांनो, हे मी का म्हणालो? मी जे म्हणालोय ते जर एकत्र आलं तर काय होईल? हा महाराष्ट्र एक संघ होईल. महाराष्ट्राकडे कुणाची वाईट नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही. आज महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी प्रयत्न होत आहेत, आज महाराष्ट्राला तोडण्याचे प्रयत्न होत आहेत, आज महाराष्ट्राला गिळण्याचे प्रयत्न होत आहेत, आज महाराष्ट्राला डावलण्याचे प्रयत्न होत आहेत, आज महाराष्ट्राला झिरो किंमत देण्याचे प्रयत्न होत आहेत, आज महाराष्ट्राला प्रतिनिधित्व देण्याचे सुद्धा प्रयत्न होत नाहीत. म्हणून मला असं वाटतं की या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. बरेच जण म्हणतील सुद्धा, संतोष शिंदे उठसूट काहीही बोलतात, काहीही नाही बोलत, हिताचंच बोलत असतो. फक्त तुम्ही कुठल्या चष्म्यातून पाहताय हे महत्वाचं आहे. आज मला सगळेच पक्ष सारखे वाटतात, आज मला प्रत्येक विचारधारा सारखी वाटते, आज मला माणूस एकच वाटतो, आज मला महाराष्ट्र एक वाटतो. आमच्या भारताचं संविधान, आमच्या देशाची लोकशाही आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व, अर्थात आमचा Marathi माणूस, आमचा इथला भूमिपुत्र हा कुणामुळे उपेक्षित आहे? शेतकऱ्यांसाठी एकत्र या, कष्टकऱ्यांसाठी एकत्र या, अहो, कष्टकरी कामगारांसाठी एकत्र या, इथल्या तरुणांसाठी एकत्र या, इथल्या माता भगिनींच्या संरक्षणासाठी एकत्र या, महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र या. काय हरकत आहे? हिंमत फक्त दाखवायची, किंमत फक्त समजून घ्यायची. कारण झालंय काय महाराष्ट्राचं? फक्त एवढीच विनंती, गांभीर्यानं विचार करा मी बोलतोय त्याचा. आणि सगळ्यात महत्वाचं, जे बोलतोय ते महाराष्ट्रातलं खरं सत्य आहे का याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. मी का म्हणालो सुरुवातीला ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, कारण ठाकरे हे इगो प्रॉब्लेममुळे विभक्त झाले. बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार म्हणून साहजिक आहे उद्धव ठाकरेंची संधी त्या ठिकाणी साध्य होणार किंवा त्यांना संधी मिळणार. राज ठाकरेंना का वाटत होतं की मला ती संधी मिळेल? राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या किंवा कुणाच्याही हाताखाली काम करायचं नाही किंवा नव्हतं, फक्त बाळासाहेब ठाकरे सोडून. म्हणून त्यांनी स्वतंत्र पक्ष काढण्याचा विचार केला. म्हणून मी माझ्या भाषेत म्हणालो की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, पवार बंधूंनी सुद्धा एकत्र यावं. Ajit Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, अर्थात त्यांच्यामुळे त्यांचे काका असतील, ज्या काकांच्या सावलीत ही दोघंही वाढली, यांचा परिवार वाढला, आज ती कुठे आहेत? कारण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना एका उतार वयाच्या शेवटच्या आयुष्याच्या सरते शेवटी आपल्या कुटुंबाचं आणि महाराष्ट्राचं आणि एकंदरीत विचारांचं नाव मोठं झालं पाहिजे हे न वाटता अजित पवारांनी जे केलं ते महाराष्ट्राला विचार करायला लावणार आहे. तसंच ठाकरे बंधूंमध्ये जे झालं आणि नंतर उद्धव ठाकरेंसोबत जे eknath शिंदेने केलं हे सुद्धा महाराष्ट्राला विचार करायला लावणार आहे. म्हणून मी साध्या भाषेत बोलतोय, म्हणून मी सहज भाषेत बोलतोय की ज्यांनी ज्यांनी एकत्र यायचं आहे त्यांनी त्यांनी एकत्र यावं. तसं ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र यावं, तसं पवार बंधूंनी सुद्धा एकत्र यावं. आता ज्यांनी विचार सोडले त्यांनी पण एकत्र आलं पाहिजे, ज्यांनी विचाराशी फारकत घेतली त्यांनी पण एकत्र आलं पाहिजे, ज्यांनी विचारापासून फार लांब आहेत त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. म्हणून फुटलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. एखाद्या नेत्यांनी कार्यकर्ते कसे जोडलेले असतात, घडवलेले असतात, एक कार्यकर्ता जमवणं, त्याला विचारशील बनवणं, त्याला सगळं समजून सांगणं आणि पुढे घेऊन जाणं ही त्या नेत्याची कसरत असते. आज काय परिस्थिती त्या नेत्यांची? म्हणून फुटलेल्या कार्यकर्त्यांनी पण एकत्र यावं, गद्दारी केलेल्या नेत्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. आज बघा, बेडूक पाण्यातून बाहेर पडल्यानंतर नुसतं इकडून तिकडं उड्या मारतो, तिकडून इकडं उड्या मारतो. त्याला गरज कशाचीच नाही, त्याला फक्त उद्देश त्याचा ठरलेला असतो, उद्दिष्ट त्याचं फिक्स असतं. पाण्यात जायचं किंवा डराव डरावच करायचंय. स्वार्थासाठीच कार्यकर्ते फुटलेले आहेत, नेत्यासोबत गद्दारी केली. नेत्यांनी सगळं जरी दिलं तरी कमीच पडतं, अपेक्षा कधीच कुणाच्या संपत नाहीत. म्हणून त्या फुटलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. महाराष्ट्र कुणाचा आहे? सगळ्यांचाच महाराष्ट्र आहे ना, पण तो महाराष्ट्र बोलायला फक्त महाराष्ट्र आहे, कृतीत काय? म्हणून गद्दारी केलेल्यांनी पण एकत्र आलं पाहिजे. ज्याने ज्याने दल बदलले, अगोदर ह्या पक्षाचा नेता मग ह्या पक्षात उडी मारतो, मग इथं काही दिवस राहतो, परत तिकडे जातो, मग परत इकडे येतो. काय चाललंय हा धंदा? दल बदलणारे नेते आणि कार्यकर्ते सुद्धा घातकी असतात. म्हणून त्या दल बदलणाऱ्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. तुम्ही मूळ कुठून सुरुवात केली त्याच घरात तुम्ही परत एकदा गृहप्रवेश केला पाहिजे. बरेच जण विचार बदलतात, त्या विचार बदलणाऱ्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. आजचा पुरोगामी कधी भविष्यात प्रतिगामी होतो, कालचा प्रतिगामी आज अचानक पुरोगामी होतो. आणि ज्यांना विचारच नाहीत, जो फक्त स्वार्थासाठी बदलत असतो, त्याची सुद्धा एक वेगळीच ठेवण निर्माण झालेली आहे. त्या सगळ्या विचार बदलणाऱ्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. बाद झालं, महाराष्ट्रासाठी आपण एवढं नाही केलं तर बिघडलं कुठं? पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण करून एकत्र आलं पाहिजे. घर फोडणाऱ्यांनी सुद्धा विचार करून आता एकत्र आलं पाहिजे. आज तुम्ही दुसऱ्याचं फोडताय, परवा तिसऱ्याचं फोडाल, तुमचं आज ना उद्या परवा कधी ना कधी तुमचंही फुटणार आहे. म्हणून दुसऱ्याच्या काचाच्या घरावर दगड मारण्यापेक्षा स्वतःच्याही घराचा विचार करावा. त्या घरफोडी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. आता हेच जर सगळंच झालं, सतरंजा टाकणाऱ्यांनी पण एकत्र आलं पाहिजे आणि झेंडे लावणाऱ्याने आणि भोंगा फिरवणाऱ्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. किती दिवस तुम्ही दुसऱ्याचंच भलं करणार? स्वतःच्या स्वार्थासाठी का असेना, महाराष्ट्राच्या हितासाठी का असेना, पण एकत्र आलं पाहिजे. आणि मग सगळेच एकत्र जर आले तर मग पोटसूळ उठणार आहे. त्याच्यामुळे जर फक्त स्वतःचा स्वार्थ बघून दुसऱ्यावर चिडचिड करतायत त्यांनी आता गप्प राहिलं पाहिजे आणि दुसऱ्याच्या पक्ष, कार्यकर्ता, घर फोडण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा महाराष्ट्र जोडण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, एवढी माझी माफक अपेक्षा आहे. कदाचित माझ्या शब्दांमधून, माझ्या वाणीमधून कुणाला वाईट वाटेल, कुणाला चांगलं वाटेल, कुणाला बरं वाटेल. मला असं वाटतं महाराष्ट्राला काय वाटेल याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि बाकी आहेच आपल्याला आपल्या आपल्या पद्धतीनं जगण्याचं, वागण्याचं, बोलण्याचं जे काही स्वातंत्र्य मिळालंय त्या महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये आपला महाराष्ट्र कसा समृद्ध करता येईल, असा देश कसा समृद्ध करता येईल, आपलं राष्ट्र सर्वप्रथम कसं ठेवता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यासाठीच ही व्हिडिओ समर्पित आहे. जागे व्हा आणि जागल द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. नमस्कार.